Hello everyone, good morning all. Super Mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि फर्स्ट टाईम मी लिटरली म्हणजे आपण तो घरामध्ये गाऊन घालतो ना, त्याच्यावरती खाली आली आहे. रात्री आम्ही 1-2 वाजेपर्यंत गप्पा मारत बसलो प्रतीकबरोबर आणि आत्ता 9, 9:30 वाजले. तर प्रशांतजी बोलले की तू खाली जाऊन मेड शोधून आण, कारण त्यांना असं वाटतं की ही अशीच वाकून काम करत राहील तर परत काहीतरी वाढवा होईल. तर लिटरली मी गाऊनवर खाली आली. म्हटलं चला गेटवर सिक्युरिटीला सांगू आणि कोणी भेटतं का, त्याच्यासाठी मी खाली आली आहे मेड शोधायला. बघू आता मला मेड भेटते का ते. ॲक्च्युली माझ्या लक्षामध्ये आलं आहे, ज्या पण हाऊस हेल्पर असतात त्या आमचं काम विनाकारण का सोडून देता, कारण की आमच्याकडे एकच काम आहे, झाडू पोछा. आणि इथे रेट कार्ड बनवण्यात आलं आहे, कुठल्या कामाचे किती पैसे. तर 2 BHK घर असेल तर 800 किंवा 1000 दिले जातात, तर मी 1000 देते. परंतु जसंच त्यांना मोठं काम भेटतं, म्हणजे एखाद्या घरामध्ये भांडी पण आहे, डस्टिंग पण आहे, बाथरूम पण वॉश करायचे, मग असं मोठं काम मिळालं की त्या पगार घेऊन घेता आणि न सांगता त्या काम सोडून देता. त्या त्यांचा फायदा बघता. चालायचंच. मला स्वतःला खूप आवडतं झाडू पोछा करायला, काही 10-15 मिनटंसुद्धा लागत नाही. आणि पण तेच की वाकायला नाही सांगितलं आहे डॉक्टरांनी. मला तर खूप वाटतं की काही नाही, विशेष एवढं काही नाही, 10-15 मिनटाचं तर काम आहे. पण प्रशांतजी फार माझ्या मागे लागता. ते इतकी बडबड करायला लागले की शेवटी संतापामध्ये मी गाऊनवर असंच ब्लॅक कलरचं श्रग अटकवलं आणि खाली आले. जबकी मला गाऊनवर खाली यायला बिलकुल आवडत नाही, पण मी आले. म्हटलं चला आता बाई शोधूनच आणू. काय आले नाही, कामं वगैरे माझे सगळे करून झाले. आणि गरमी बघा किती, तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून जाणवत असेल. आणि आता 2-3 दिवसासाठी प्रतीकाला तर नाही का आपल्याला वाटतं की त्याच्या आवडीचे पदार्थ वगैरे करून देऊ त्याला खाण्यासाठी. परंतु आमच्या सोसायटीमध्ये जे खाली रेस्टॉरंट आहे ना, इथली सांबरची टेस्ट म्हणजे अप्रतिम. मला स्वतःला वैयक्तिक खूप आवडतं आणि प्रतीकला पण इडली सांबर आवडतं. तर मग मी त्याला विचारलं की नाश्त्याला बरेचसे ऑप्शन दिले मी त्याला, सँडविच बनवू का, हे बनवू का, ते बनवू का. तर तो बोलला नाही, आपण खाली इडली सांबर खाऊ, कारण त्याने पण खाल्लेलं आहे लास्ट टाइम. तर आता प्रशांतजींचा तर ब्रेकफास्ट करून झालाय, माझी पूजा वगैरे करून झाली, तर खाली जातोय सोसायटीच्या रेस्टॉरंटमध्ये ब्रेकफास्ट करायला. आणि माझ्या चेहऱ्याला स्वेलिंग बघा किती आहे, खूप वेळ झोपल्यामुळे. हे सेल्फ सर्व्हिस आहे. वडा संपला आहे त्यांचा, ते बोलले.
ये लीजिए मैडम, तुम्हारा इडली सांभर.
फोर्क आणि स्पून. नाही, दोनच सांगितले मी, पप्पा नाही बोलले ना.
मेरा इडली वड़ा किधर है?
वडा नाही आहे, वडे संपले.
इडली अंदर की है, बाहर रखा होता ना.
अरे नाही नाही, छान नसतं. आता माहिती नाही, आम्ही बऱ्याच दिवसापूर्वी खाल्लं सांबारचं टेस्ट. हा, आता खाऊन सांग कशी वाटते हा.
Rupees 100 received on PhonePe.
चालायचं?
देवी और सज्जनों, धन्यवाद.
आणि आज इथे क्लब हाऊसमध्ये काहीतरी फंक्शनची तयारी चालू आहे बरीच जोरात. हे कालचं हॉटेलमध्ये उरलेलं जे फूड आम्ही परत आणलं होतं ते जाफरानी बिर्याणी आणि पनीर टिक्का मी आता लंचला खात आहे. प्रशांतजींचा काल बर्थडे झाला. प्रतीक आज आहे इथे, परंतु सकाळी आम्ही खाली सोसायटीच्या रेस्टॉरंटमध्ये इडली सांबार खाल्ल्यानंतर तो प्रशांतजींबरोबर गेला, कारण की प्रशांतजींना एका ऑफिसच्या ओपनिंगला जायचं होतं त्यांच्या फ्रेंडच्या. ते मलाही सांगत होतं की तू पण चाल, पण मी म्हटलं नको नको, जा म्हटलं तुम्ही दोघं. तर मग ते दोघं तिकडे गेले. आणि नाहीतर मग मी आज प्रतीकसाठी बिर्याणी बनवणार होते. त्याला माझ्या हातची बिर्याणी पण खूप आवडते, तर मी ठरवूनच ठेवलं होतं की बिर्याणी बनवू आज असं, कारण त्याला उद्या सकाळी जायचं आहे. उद्या सकाळी 11ला त्याची फ्लाईट आहे, तर घरातून 8:30ला वगैरे निघावं लागेल, 8:30 9पर्यंत वगैरे निघावं लागेल. तर म्हणून मग मी आज बिर्याणी बनवणार होते, पण प्रशांतजी बोलले नाही नाही चल माझ्याबरोबर. त्यांना पण नाही का मुलाला बरोबर त्याच्याबरोबर टाईम स्पेंड करायचा होता, मग तो त्यांच्याबरोबर गेला. कुठलंही फंक्शन असो, व्हेज नॉन व्हेज दोन्ही ऑप्शन असतात आणि हे लोक नॉनव्हेजचे जास्त प्रेमी आहेत, तर त्याने नॉनव्हेजच खाल्लं. बिर्याणी वगैरे असते तिकडे कंपल्सरी, मटन चिकन सगळंच, कारण फोनवर माझं त्याचं बोलणं झालं. तर मग काय, मी दिवसभर घरामध्ये एकटीच होते. माझं पारायण तर चालू आहे आणि पारायण वगैरे वाचलं आणि मग विशेष मी असं काही केलं नाही. आता रात्रीचे 11ला 10 कमी आहे. माझ्या चेहऱ्यावरून तुम्ही बघू शकता की मला किती झोप आली. नंतर 3 वाजता त्याने त्या ओपनिंगवरून प्रशांतजींना त्यांच्या साईटवर ड्रॉप केलं आणि त्याच्या हैदराबादमध्ये फ्रेंड आहे, मी लास्ट टाईम पण सांगितलं होतं, ऋषी वगैरे आहे त्याचे 2-4 फ्रेंड आहे. दुपारनंतर तो फ्रेंड्सला भेटायला गेला. मी आत्ता जस्ट त्याला कॉल केला तर तो बोलला डिनर केल्यानंतर मग 15-20 मिनटं लागतील आता निघायला आणि पोचत पोचत किती वेळ जाईल. तर आता मला सवय झाली जरा काही लवकर झोपायची, किंवा काल प्रतीक आल्यापासून तर लेटच झोपत होतं म्हणून की काय मला आता बरीच झोप आली. तरी मी इथे बसल्या बसल्या आपलं देवाचं वाचन असंच वाचत होते बसल्या बसल्या. म्हटलं चला हा येईपर्यंत जागू, परंतु अजून त्याला 1 तास लागणार आहे, तर आता मी झोपते. तर चला आता सकाळी बोलते तुमच्याशी. चांगले झाले का?
छान होतं झोपले.
हो का? पवार साहेब इथे तयार झाले, छोटे पवार साहेब जाण्यासाठी.
पवार मॅडम रेडी नाही पण अजून.
हां, मला काय, मी नुसते आंघोळ करणार, पोहे आणि चहा. चहा आमच्याकडे गाईचं दूध येतं. लक्ष पण नाही तुमचं लोकांचं. चला 9 वाजले इथेच माझ्यामुळे. 9ला निघायचं होतं म्हणजे 9च वाजले, 5-10 मिनिटं इकडे तिकडे झाले तर बाप बेटे दोघंही मला तर रागवले रागवले. हां.
तू बैस पुढे.
बस मम्मा, तू पुढे.
आता कधी याल साहेब तुम्ही?
आता मंथ एंडला आपण सोबत येऊ नाही किंवा मग जून मध्ये येईल मी. 2 वीक्स आहेत.
करीना येईल तेव्हा का?
हा, तेव्हा मला काम पण कमी राहील थोडं.
अच्छा, हो का? बर, आता प्रतीक जून मध्ये येणार आहे.
नाही, मी त्याच्यावर काहीतरी बोलणार आहे.
काय?
आम्ही आता तिकडे येऊ तेव्हा कोणती तरी दोघांपैकी एक गाडी घेऊन येऊ ना.
हा. हा,
मग तिकडून आमच्यावर त्या गाडीत यायचं, ही गाडी घेऊन जायचं.
तेच बोललो मी. त्या मंथ एंडला येईल आणि घेऊन येईल.
निघण्याच्या घाईमध्ये नाश्ता करायला देखील वेळ मिळाला नाही, तर मी माझे पोहे पॅक करून आणले आणि आता मी गाडीमध्ये बसून मी पोहे खाणार आहे. छान दिसतोय हा प्रतीक.
ऑफकोर्स हैदराबादवरून जेव्हा पण जातो मला थोडंसं असं वाईट वाटत असतं की मी मम्मी पप्पांपासून लांब चाललोय. आणि Hyderabad is also very nice city, but मी मुंबई पोचल्यावर मला छान वाटतं कारण की Mumbai is my home. <laughs> But आता नेक्स्ट टाइम मी येईल लवकरच.
हा, लवकर ये हा.
येस,
चल मग आता मी पोहे खाऊ का?
खा. Okay guys, we are at outer ring road, Hyderabad, very nice road.
बोलत होतो
झाला आता एक वर्ष तर मला.
नाही.
अहो माझ्याकडे डीजे यात्रा आहे, मी कुठून पण गेलो मला डायरेक्ट एंट्री. No my law.
हे बघा, इथे जागा आहे बघा, इथे लावा.
Hi guys, I mean bye guys.
बघा रडतोय, बघा खरं खरं रडतोय प्रतीक. निमित्त काही का असेना, पण ज्या वेळेस मुलं आपल्यापासून दूर जातात त्या वेदना शब्दामध्ये व्यक्त करणं शक्यच नाही. जेव्हाही आम्ही मुलांना एअरपोर्टला ड्रॉप करायला येतो तेव्हा आम्हाला दोघांनाही म्हणजे अक्षरशः असं मनामध्ये काय होतं ते शब्दात सांगू शकत नाही. आणि प्रतीक देखील इमोशनल झाला आणि प्रशांतजी तर प्रत्येक वेळेस खूप इमोशनल होता. जोपर्यंत प्रतीक आम्हाला दिसतोय तोपर्यंत आम्ही त्याच्याकडेच बघत राहतो. आलो आम्ही प्रतीकला सोडून आणि आज संडे आहे तर चला भाज्यांचे शॉप लागले तर भाज्या घेऊन घेते. प्रतीक बिचारा त्या दिवशी आला तेव्हाही खूप इमोशनल झाला होता आणि जाताना पण झाला. मलाही इमोशनल व्हायला होतं, पण मग मी कंट्रोल करते, कारण तुम्हाला तर मी नेहमी सांगते की आपले प्रशांतजी पण खूप इमोशनल आहे. तर तो आजही रडला. आता फ्लाईट तशी डिले होती 15 मिनटं, 11ची 11:15 झाली होती आणि आम्ही 10ला ड्रॉप केलं त्याला. थोडा उशीरच झाला कारण सध्या हेल्पर नाही, तर मग घर क्लीन वगैरे करण्यामध्ये ते दोघंही मला म्हणत होते की करणं गरजेचं आहे का, पण ते कामं कसे आंघोळीच्या आधीच केलेले बरे वाटतं. हवा बघा किती छान सुटली मस्तपैकी. तर चला आता भाज्या घेऊन घेते मी आणि मग वरती जाते. बुधवारी पण माझ्या घ्यायच्या राहून गेल्या होत्या, तर आता भाज्या घेऊन घेते, इथे आलीच आहे. तर इतकी गर्दी होती आज भाज्या घेण्यासाठी. रविवारी कसा सुट्टीचा दिवस असतो त्यामुळे की काय बरीच लोकं होती. आणि ग्रेप्स मी पावशेरच घेतले कारण प्रशांतजी खात नाही. हा मँगो मला, एक मँगो मला 80 रुपीजला पडला, 80 रुपयाला.
बघून इच्छा झाली माझी, तर म्हटलं चला घेऊन घेऊ. पपई घेतली मी एक 50 रुपयाची. मग मी भेंडी अर्धा किलो, कांदे 1 किलो, दोडका, त्यानंतर पालेभाज्यांमध्ये बऱ्याच दिवसानंतर आज मला शेपू मिळाली, शेपूची भाजी भाजी घेतली, मेथीची भाजी ॲज ऑलवेज. आणि जाण्याच्या घाई गडबडीमध्ये देवांची पूजा मी करून गेली नव्हती, पण 11:15च वाजले तर माझ्याकडे वेळ आहे. तर आता सगळ्यात पहिले मी देवांची पूजा करून घेते. 12च्या आधी पूजा केलेली केव्हाही चांगली. पूजा करून घेतली एकदा आणि मग आणलेले ग्रेप्स, लेमन, आलं, त्यानंतर दोडका, भेंडी सगळं असं स्वच्छ धुवून ठेवलं पाणी निथरायला. आणि आता स्वयंपाक करते मी. तर मी कुकरला उडदाची डाळ लावते. प्रशांतजींना विचारून घेतलं तर ते बोलले हो कर. डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि तिच्यामध्ये पाणी, मीठ आणि थोडंसं तेल पण टाकायचं, म्हणजे कुकरच्या ज्या वेळेस व्हिजल होतात ना, शिट्ट्या होतात, तेव्हा पाणी बाहेर येत नाही. उडदाच्या डाळीला जरा जास्तच शिट्ट्या कराव्या लागतात, 6-7 शिट्ट्या मी करते, म्हणजे छान उडदाची डाळ शिजून जाते. छान शिजली की मग अशी घट्टसर मस्त करता येते. तर इथे मी आता डाळीसाठी वाटण करते. तर हो, बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की बापरे किती तिखट खाता, पण आता सवय झाली आहे. हिरव्या मिरच्या, लसूण, आलं, कच्चा कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता ते सगळं मी घेतलं आणि आता हे सगळं मिक्सरमध्ये मी छान असं बारीक पेस्ट दळून घेणार आहे. कांदा आहे त्यामुळे पाणी टाकायची गरज नाही. त्याला छान असं ग्राइंड करून घेतल्यानंतर हे बघा स्मूद अशी पेस्ट तयार झाली. आता मी रोजप्रमाणे 2 चमचेच तेल ह्या डाळीला वापरणार आहे. त्याआधी मी कुकरचं झाकण काढून पळीने डाळ चांगली घोटून घेतली. माझ्याकडे रवी नाही आहे, तुमच्याकडे रवी असेल तर तुम्ही रवीनेही चांगली डाळ घोटून घेऊ शकता. तर डाळ मस्त शिजलेली होती आणि पळीने मी चांगलं असं तिला घोटून घेतलं. आणि प्रशांतजींना उडदाची डाळ खूप आवडते, इव्हन मला पण आवडते, पण मी लग्नानंतर उडदाची डाळ खायला लागली. आधी उडदाची डाळ मी खात नव्हते, मला आवडायची नाही. तर मी कढईमध्ये ॲज ऑलवेज फक्त 2 चमचे तेल टाकलं आणि तेल गरम झाल्यानंतर मी तेलामध्ये अर्धा टीस्पून जिरं टाकलं. जिरं छान तडतडल्यानंतर जे मी वाटण केलं आहे ते वाटण त्याच्यामध्ये टाकलं आणि ते छान तेल सुटेपर्यंत असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि छान फ्राय केल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये हिंग आणि हळद टाकणार आहे. बरीच लोकं हळद टाकत नाही, परंतु प्रशांतजींना आवडते आणि म्हणून मी टाकते. परंतु तरीसुद्धा डाळीचा कलर हिरवागार मस्तच दिसणार आहे, तुम्ही बघालच पुढे. हळद हिंग टाकल्यानंतर छान फ्राय केल्यानंतर घोटून घेतलेली उडदाची डाळ मी त्यात टाकली आणि थोडंसं कुकरमध्ये पाणी घालून विसळून तेही मी परत त्यात ॲड केलं. तरीसुद्धा डाळ आपली बरीच घट्ट आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला नेहमीच सांगते की प्रशांतजींना फार घट्ट डाळ लागते आणि ही डाळ गरमागरम बाजरीच्या भाकरीवर चुरून खाल्ली तर खूप छान लागते. परंतु आमच्याकडे बाजरीचं पीठ नाही आहे, तर खळखळ डाळ अशी छान मी उकळवून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर डाळ उकळल्यानंतर मी 2 चमचे चांगलं तूप घालणार आहे.
त्याच्याने डाळीची चव अजून खूप छान लागते. मला आठवतं, माझे वडील जेव्हाही आई उडदाची डाळ करायची तर वडील अशी पूर्ण स्टीलचा ग्लासभर उडदाची डाळ गरमागरम पिऊन घ्यायचे. तर याला डाळीचं घुटं देखील म्हटलं जातं, परंतु आम्ही उडदाची डाळच म्हणतो. तर हे बघा, इथे छान अशी माझी उडदाची डाळ करून झालेली आहे घट्ट. आणि हे बघा, उरलेला केक जो आहे तो फ्रीजमध्ये तसाच आहे. बरं, आता कोणी नाही पण आहे माझ्याकडे हाऊस हेल्पर की मी कुणाला देऊ, त्याच्यामुळे मीच खाऊन घेईल थोडा. उडदाची डाळ वगैरे करून ठेवली, म्हणजे आल्यावर पोळ्या करणार आहे. काल प्रशांतजी त्यांच्या एका कलिगच्या ऑफिसचं ओपनिंग होतं, प्रतीकला बरोबर घेऊन गेले होते. तिथे त्यांना हे छान असं गिफ्ट मिळालं दोघांनाही. तर प्रतीक त्याचं घेऊन गेला परत. बॉटल्स ऍक्च्युली खूप छान अशा बॉटल्स आहे बघा, याच्यावर पिक्चर आहे. हे बघा, अशा खूप सुंदर. तर ब्लॅकच कलरच्या दोन्ही मिळाल्या. तर प्रतीक बोलला एक घेऊन जातो, माझ्याकडे ऑलरेडी खूप सगळ्या बॉटल जमा आहे. तर छान अशा बॉटल मिळाल्या, रिटर्न गिफ्ट दिलं त्यांनी सगळ्यांना. आणि इकडे पद्धतच आहे ही ॲक्च्युली, कुठेही काही असं जेव्हा असतं ना प्रोग्राम तर रिटर्न गिफ्ट देता. बाय the way, याच्यामध्ये आहे गिफ्ट, ते काय आहे मी ते तुम्हाला दाखवते. प्रचंड गरमी आहे, खूप गरम होत आहे अक्षरशः, म्हणजे असं वाटतंय की बापरे. तर हे बघा, याच्यामध्ये काय ते मी तुम्हाला खोलून दाखवते. जरा लेट आलं, तुम्हाला कळालंच असेल काय असेल यात ते. तर याच्यामध्ये आहे वॉच. प्रशांतजींचं काल परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं, त्यांचं ते बऱ्यापैकी कॉस्टली वॉच ते रिपेअरिंगला टाकलं होतं. 900 रुपीज देऊन रिपेअरही केलं, परंतु ते परत बंद पडलं. आणि मला त्यांना असंही बर्थडे गिफ्ट घ्यायचंच होतं, तर मी त्यांच्यासाठी टायटनचं वॉच मागवलेलं आहे बर्थडे गिफ्ट म्हणून. तर हे बघा, तुम्हाला दाखवते मी. तर ब्राऊन बेल्ट आहे या वॉचचा, काढून दाखवते. तिचं हे वॉच आहे, हे माझ्याकडून प्रशांतजींना बर्थडे गिफ्ट आहे. तर त्यांचं ते खराबच झालं होतं. आता जेंट्स लोकांकडे जास्त ऑप्शन नसतं त्यांना काय घ्यावं. तसे प्रशांतजी आमचे फार शौकीन आहे, म्हणजे त्यांचे वॉच फार कॉस्टली असतात. मी इतकं कॉस्टली नाही, मी पण टायटनचं आहे, टायटन कसा ब्रँड आहे. तर आता ते आल्यानंतर त्यांना मी देईन. तर हे प्रशांतजींसाठी मी मागवलेलं आहे बर्थडे गिफ्ट. कसं वाटतंय तुम्हाला, आवडलं का? ब्राऊन बेल्ट आहे आणि अशी त्याची डायल जी आहे ती अशी गोल आहे. तर चला, मी पण अजून जेवण नाही केलं. म्हटलं त्यांना कॉल केला होता तर ते बोलले की मी येतो जरा वेळात. म्हटलं ते आले की तेव्हा गरम गरम पोळ्या बनवू आणि मग दोघं बरोबर आम्ही जेवण करू. आणि आता दुपारचे जवळजवळ 4-4:30 वाजले आणि आमचं एक छोटंसं काम आहे इथे. प्रशांतजी आले, आमचं जेवण झालं, उडदाची डाळ खूप छान झाली. आता आम्ही आमचं ते काम करण्यासाठी जात आहोत. आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आम्ही चाललेलो आहोत अजय देवगणचा शैतान मूवी बघायला. हो ना प्रशांतजी?
शैतान मूवी बघायची खूप इच्छा होती, तर माझं पारायण वगैरे करून झालं एक 10-15 मिनिटापूर्वी आणि आता आम्ही निघालो मूवीला जाण्यासाठी. हॉरर मूवी आहे तो आणि मला कधीचा बघायची इच्छा होती, तर म्हटलं चला जाऊया आज. आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहे, मिंत्रा मॉलला, जिथे की आहे आमचा मूवी सिनेपोलिसला. आणि आम्ही आधी पण इथे आलो आहे, परंतु मला आठवत नाही की आम्ही इथे आधी कुठला मूवी बघितला ते. 8चा मूवी आम्हाला इथे पोहोचायला 8:15 वाजले, 15 मिनिट. आम्हाला वाटलं आमचं स्टार्टिंग जाईल, परंतु अजून मूवी सुरूच नाही झालाय. प्रशांतजी गेले खाण्याची वस्तू घ्यायला, काहीतरी घेतो म्हणे खायला. मी मध्ये जाऊन एकदा कन्फर्म करून आली की सुरू झाला आहे की काय, कारण शैतान मूवी बघायला आलो आहे आणि मग काही म्हटलं मिस झालं तर मग परत, तर सुरू नाही झाला आहे अजून. प्रशांतजी फूड ऑर्डर करतायत.
चाय से पहले मैं कुछ खा लूंगा।
मूवी बघून घरी येते 12 वाजले आम्हाला. नाहीतरी मूवी हे आपल्या एंटरटेनमेंटसाठीच असतात, त्यात जे काही दाखवलं जातं त्याच्यामध्ये रियालिटी नाहीच्या बरोबर असते. तसंच काही रियालिटी तर अशी काही नव्हती मूवीमध्ये, एक एंटरटेन म्हणून ठीक होता, इतकाही काही हॉरर असा वाटला नाही मला. पण मेन म्हणजे अजय देवगण आणि आर माधवन यांनी छान ॲक्टिंग केली. इवन ज्या मुलीने अजय देवगणच्या मुलीचा रोल केला आहे तिची ॲक्टिंग छान होती. आणि अजय देवगणच्या वाईफचा रोल ज्या साऊथ ॲक्ट्रेसने केला आहे, मला तिचं नाव आता आठवत नाही आहे, तिने पण छान ॲक्टिंग केली आहे. तर ऑल ओव्हर ठीक होता मूवी, नॉन प्रॅक्टिकल होता असंच मी म्हणेन. पण चला, आपण काहीतरी एक रुटीन लाईफला बोर होतो किंवा काहीतरी आपल्याला चेंज हवा असतो थोडंसं, नाही का, म्हणून असा विकेंडला वगैरे आपण मूवी बघत असतो. जसं आम्ही नुकताच एक मूवी बघितला त्या दिवशी, हो क्रू बघितला आणि आज शैतान बघितला. लास्ट संडे क्रू बघितला I think आम्ही, आणि आज शैतान बघितला. तर चला आता मी चेंज वगैरे करते आणि झोपते. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.